आबा ड्रायव्हर अभय चिवडकर इथं स्टेज बसिया. सुटला 24 सुटला आणि 24 मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते 24 साठी. अय तासात आलेले, अय तासात पळत आलेले, या बाहेरनं पाठीमागं 25 वळ आहे, या बाहेरनं
घ्या 25 लावून घ्या. एक वरती पहिलवान विराज नानासाहेब पिसे, अभिजित पाटील सरोड पडारवाडी पुणे. 2 वरती कुमार ईश्वरी पवार साई डेकोरेशन आरफळ जितू नाना पिंपोडे. 3 वरती दुर्गा दर्शन नाईक डेअरी फार्म अनुष्का आबाजी नाईक सार्थक योगेश साबळे पळशी संतू ड्रायव्हर मसाईची वाडी. 4 वरती कृष्णा बबन माळी सेनवडी सरपंच. 5 वरती मंगळादेव प्रसन्न अजिंक्यतारा सातारा शरण्य अजय कदम चंचई. 6 वरती आर्या रणजित बोडरे औंध खरशिंगे. 7 वरती खंडवर्सन अजय सुरेश शेठ गोंधळी कामोठे पनवेल. 8 वरती सतीश कोकाडे पाटील आर्मीनगर सेनवडी आणि 9 वरती जय मसावर्सन साक्षी निलेश कडू सोन्या सुंदर बिरजा ग्रुप वरप. हा 25 सोडा.
24 बबन शेठ.
आणि जो राहिलेला 21 आहे तो या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज होतो 21.
गट क्रमांक 24 चा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक.